सहाय्यक अभियंता राहुल घोडगे यांचे निलंबन व पुनर्लोकनावर केलेल्या पदस्थापनेबाबत महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचे बेमुदत धरणे आंदोलन. याबाबत सविस्तर बातमी अशी की, परभणी ग्रामीण 2 येथील सहाय्यक अभियंता राहुल पांडुरंग घोडगे यांच्या अन्यायकारक व साधारण कारणास्तव केलेले निलंबन तसेच त्यांच्या पुनर्लोकनावर केलेली पदस्थापना ही आणखीनच द्वेषभावनेची व अन्यायकारक असल्याचे दिसून येते. आपल्या परिमंडळात असलेल्या इतर मंडळात किंवा विभागात अनेक वेळा दीर्घकाळ 33 kV line नादुरुस्त होऊन वीज पुरवठा खंडित राहिला आहे. त्याच्यावर कुठलीही कार्यवाही झाली नसल्याचे निदर्शनास येते. तसेच नांदेड शहरी विभागात एका विशिष्ट संघटनेच्या अभियंत्याचे निलंबन झाल्यानंतर त्यांना केवळ उपविभाग बदलून पदस्थापना दिली आहे. तसेच सहाय्यक अभियंता व उपकार्यकारी अभियंता यांचे बदली आदेश हिंगोली मंडळातून परभणी मंडळात व परभणी मंडळातून नांदेड मंडळामध्ये आपल्या कार्यालयाकडून आपल्या मर्जीप्रमाणे निर्गमित करण्यात आले आहेत. सहाय्यक अभियंता राहुल घोडगे यांचे परभणी ग्रामीण शाखा 2 यांचे अन्यायकारक निलंबन तसेच पुनर्लोकनावर करण्यात आलेली चुकीची पदस्थापना रद्द करून त्यांना परभणी या ठिकाणी पदस्थापना देण्यात यावी, या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटना यांच्या वतीने मुख्य अभियंता महावितरण परिमंडळ कार्यालयासमोर अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड या ठिकाणी दिनांक 23 सप्टेंबर 2025 पासून कार्यालयीन वेळेमध्ये बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
हम सब एक हैं, हम सब सर्व थरातील
ज्यांनी या महाराष्ट्राच्या संस्थानामध्ये
सर्व थरातील कामगार एकजुटीत,
खऱ्या अर्थानं दलित समाजाला
सर्व थरातील कामगार एकजुटीत.
50% आरक्षण लागू केले ते.
प्रथम मी माझा परिचय देतो. मी SD Guptare, महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा जॉईंट सेक्रेटरी आहे. आणि आपण सर्व पत्रकार बंधूंना माहीत असेल, आपण इलेक्ट्रिक मीडिया असो या प्रेस मीडिया असो, आपण वीज गुल झालेल्या बातम्या सतत आपण आपल्या पाहण्यात, वाचण्यात, ऐकण्यात नेहमीच असतात. तशाच एक प्रकार परभणी येथे घडला. त्या ठिकाणी 6 ते 7 तास वीज ब्रेकडाऊन झालं, 33 kV breakdown झालं आणि आमचे सहाय्यक अभियंता राहुल घोडके साहेब हे त्या ठिकाणी त्या शाखेचे इन्चार्ज असल्यामुळे त्यांना केवळ 6 तास वीज पुरवठा बंद असल्याच्या कारण पुढे करून त्यांचं हे जे अन्यायकारक पद्धतीने चुकीचं केलेलं निलंबन जे आहे ते मागे घेण्यासाठी आम्ही 20 ऑगस्ट रोजी मुख्य अभियंता यांना निवेदन दिलं होतं. त्या माध्यमातून मुख्य अभियंता यांनी ते तात्काळ मागे घेऊन त्यांना त्यांचं निलंबन जे मागे घेतलं आणि जे पदस्थापना आहे ती पदस्थापना आम्ही मागितल्याप्रमाणे त्यांनी न देता मुखेड या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे ही जे पदस्थापना आहे ही देखील अन्यायकारक आहे. त्या माध्यमातून आम्ही हे जे साखळी बेमुदत साखळी आंदोलन पुकारलेलं आहे. आमचं म्हणणं आहे, यापूर्वी देखील अनेक अभियंते निलंबित केले होते, त्यांना केवळ उपविभाग बदलून त्यांच्या पोस्टिंग दिलेले आहे. आम्ही देखील या राहुल घोडके यांना उपविभाग बदलून पदस्थापना देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
मी प्रकाश आगरे, उत्तर बहुजन कामगार संघटनेचा केंद्रीय उपाध्यक्ष आहे. अर्थानं आज दिनांक 23/9/2025 रोजी मुख्य अभियंता महावितरण परिमंडळ नांदेड यांच्या विरोधामध्ये स्वतंत्र बहुजन कामगार संघटनेचं आंदोलन, साखळी आंदोलन ते सुरू आहे. या माध्यमातून परभणी इथे सहाय्यक अभियंता राहुल घोडके यांना चुकीचं निलंबन केलं आणि ते निलंबन केलं असताना आमची अशी मागणी होती की ते निलंबन रद्द करा आणि त्यांना परभणी डिव्हिजनमध्ये त्यांची पोस्टिंग द्या. या मागणी मागणी करत असताना त्यांनी निलंबन रद्द केलं, परंतु त्याने टेस्टिंग मध्ये पोस्टिंग देण्याऐवजी त्यांनी मुखेड विभागामध्ये पोस्टिंग ग्रामीणला केली. त्यामधून आमचं म्हणणं असं आहे की बा ती जी पोस्टिंग केलेली आहे ती पोस्टिंग परभणी करावं किंवा अंबाजोगाई गोपचोटी आंबा करावे किंवा बारडा करावे, अशा पद्धतीमध्ये स्वतंत्र बहुजन कामगार संघटनेने मागणी केली आहे. त्या माध्यमातून आमच्या मुख्य अभियंत्याशी 3 राऊंड झाले चर्चेचे. त्या 3 राऊंडमध्ये असा माणूस आहे की तो बोलतो, म्हणतो की तुम्ही मुखेडला जा किंवा मुखेडला जा किंवा तुम्ही गोरेगावला जा. चर्चा तीनदा ते झाल्या, परंतु या मुख्य अभियंत्याने ती आमची जे पोस्टिंग आहे ती पोस्टिंग काय त्याने मॉडिफाय करून चेंज केलेलं आहे. त्या माध्यमातून ती पोस्टिंग रद्द करून ती पोस्टिंग परभणी डिव्हिजन टेस्टिंग मध्ये द्यावं अशी मागणी आज आम्ही आज संघटनेमध्ये केली आहे.